नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अरुंधती म्हणजेच मराठी अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर हिने नुकताच तिच्या सोशल मीडियावर तिचे काही बोल्ड फोटो शेअर केले, जे पाहिल्यानंतर तिच्या चाहत्यांना देखील प्रचंड मोठा धक्का बसला. कारण मालिकेमध्ये साध्या सोज्वळ आईच्या भूमिकेत दिसणाऱ्या मधुराणीला अचानक असं पाहून सर्वच थक्क झाले आणि अनेकांनी तिला वाईटरित्या ट्रोल देखील केलं. अशातच आता मालिकेतील साध्या सोज्वळ अरुंधतीच्या या बोल्ड फोटोंचे काही मजेशीर मीम्सही आता व्हायरल होत आहेत आणि अशीच एक मजेशीर मीम्स अरुंधती म्हणजेच मधुराणीने स्वतः शेअर केली आहे. या मीम्समध्ये आपण पाहू शकतो की अरुंधतीचा हा बोल्ड अंदाज पाहून अनिरुद्ध हा म्हणताना दिसतोय, आमची मालिका कृपया पुन्हा सुरू करण्यात यावी, मला माझ्या चुकीचं प्रायश्चित्त करायचं आहे. मालिकेत अरुंधती ही साधी सिंपल राहत असल्याने अनिरुद्ध हा संजनाच्या मागे लागला होता. मात्र आता अरुंधतीचा हा बोल्ड अंदाज पाहून त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली आहे. त्यामुळे आमची मालिका पुन्हा सुरू करा, ज्यामुळे मी माझी चूक सुधारेल, अशा आशयाची ही मीम्स बनवण्यात आली आहे. तर तुम्हाला अरुंधती म्हणजेच मधुराणी प्रभुलकरचा हा बोल्ड अंदाज कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.